व्यासपीठावर उपस्थित असलेले खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती, राज्यमंत्री दर्जा असलेले आदरणीय रवींद्र साठे साहेब, यासोबतच आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आर विमला मॅडम, आदरणीय रेश्मा माळी मॅडम, सह मुख्य कार्यकारी अधिकारी, अर्थ सल्लागार व मुख्य लेखाधिकारी Smita Kharat madam, Sujata madam, Nityanand Patil sir, उपस्थित सर्व जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी, आत्ता कार्यरत असणारे सेवानिवृत्त कर्मचारी इथं आलेले आहेत, मधुक्षेत्रिक संचालक आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला फार आनंद वाटत आहे की 64व्या वर्धापन दिनानिमित्त आपण एकत्रित आलो आणि त्याचं मुख्य श्रेय जे आहे ते सभापती महोदयांना आणि माननीय CEO मॅडमला जात आहे. त्याचं कारण की हा कार्यक्रम आपला करायचा आहे. 11 एप्रिल 1960 या वर्षी आपल्या मंडळाची स्थापना झाली आणि आज जवळपास 64 वर्ष पूर्ण झाले आहेत. खऱ्या अर्थाने 60व्या वर्षी माणूस निवृत्त होतो, परंतु 64व्या वर्षी आपण तरुण होत आहोत याचं मला फार सांगायला अभिमान वाटतो. आणि या निमित्ताने आपण अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम जे सुरू केलेत त्यातीलच हा ग्रामोद्योग भरारी पुरस्कार हा एक अतिशय सुंदर आणि प्रोत्साहन देणारा उपक्रम आहे. आपल्या खादी ग्रामोद्योग मंडळाच्या घटनेमध्येच लोकांना ग्रामीण उद्योग सुरू करून देणं हा जसा एक उद्देश आहे, तसाच ग्रामीण उद्योजकांना प्रोत्साहन देणे हा सुद्धा एक दुसरा उद्देश आहे. अनेक वर्षापासून हा जो आपला दुसरा उद्देश आहे तो काही थोडाफार कमी पडला होता, मागे पडला होता, परंतु सभापती साहेबांच्या आणि मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा तो सुरू झाला, याचं आपल्या सगळ्यांना कौतुक आहे. महाराष्ट्रातील जे काही उद्योजक आहेत, ज्याच्यामध्ये आमचे सिंधुदुर्गचे कौसर खान आहेत, आमचे रोमन आहेत, त्याचबरोबर येरणे आहेत गोंदियाचे आणि पुण्याचे रोमन साहेब आहेत, यांचं खरं कौतुक आहे यासाठी, कारण मॅडम आपल्या अध्यक्षतेखाली अतिशय सुंदर असं या लोकांची निवड आपण केली, त्याबद्दल मी तुमचंही अभिनंदन आणि कौतुक करतो. महाराष्ट्रातील सगळ्या विभागातून लोकांची निवड करण्यासाठीचा हा एक चांगला उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये कौसर खान हे जसे आपल्या सिंधुदुर्गचे आहेत, रोमन साहेब पुण्याचे आहेत, गोंदियाचे येरणे साहेब आहेत, तसेच ठाणे, अमरावती आणि आपल्याला नांदेड यांच्या उत्तेजनार्थ सुद्धा बक्षिसांच्या आपण पुरस्कारांचे मानकरी ठरवलेले आहेत आणि ही फार चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ ह्याला एक वेगळी परंपरा आहे, त्याला एक वेगळा एक ऐतिहासिक परंपरा जशी आहे तशीच आजच्या काळात आपल्याला ग्रामीण भागात उद्योग करण्याची जी संधी शासनाने दिलेली तीही मोठी आहे. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या मार्फत विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये आत्ताच भामरे साहेबांच्या खादी आयोगामार्फत आपण पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना राबवतो आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण यावर्षी 150% तुम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं आणि आपण प्रथम क्रमांकावर आहोत. दुसऱ्या क्रमांकावरती DIC आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती KVIC आहे. त्यांच्याकडं त्यांची सोबत असल्यामुळेच आपण हे सगळं काम करू शकलो. याबद्दल मी भामरे साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परंतु यावर्षी देखील आपल्याला त्यांनी अतिशय चांगलं आणि मोठं टार्गेट दिलेलं आहे, ते आपण वेळेत पूर्ण करू असा विश्वास आहे. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत अनेक उद्योजक तयार होतात, त्याच्यामध्ये 35% अनुदान आपण ग्रामीण भागासाठी देतो आणि केवळ 5% स्वगुंतवणूक असते. त्याच धर्तीवरती आपली मुख्यमंत्री रोजगार योजना सुरू आहे की ती अतिशय महत्त्वाची योजना आहे. मी तर या निमित्ताने आपल्या सगळ्यांना असा आवाहन करतो, जे आपले सेवानिवृत्त कर्मचारी इथं आलेत आणि जे पुरस्कार ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांना उद्योगाकडे वळवण्यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण मुख्यमंत्री रोजगार योजनेत आपल्याला फार मोठं लक्ष्यांक देण्यात आलं आहे आणि तो पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यासोबतच या योजनेत सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात लोकांना सपोर्ट करता येतो. 50 लाख रुपयापर्यंत योजना आहे आणि याच्यासुद्धा आपल्याला 5 ते 5% स्वगुंतवणूक आणि 35% अनुदान आपल्याला यामधून उपलब्ध होतं. मध केंद्र योजना ही अतिशय महत्त्वाची आणि मंडळ स्वतः राबवत असलेली योजना आहे, ज्याच्यामध्ये 50% अनुदान, मोफत प्रशिक्षण आणि बायबॅकची गॅरंटी मध आणि मेणाची, इतकी सुंदर योजना महाराष्ट्रातच फक्त आहे असं मला सांगायला अभिमान वाटतो. त्यासोबतच आपली मधाचे गाव ही आता आपण फेब्रुवारीपासून सुरू केलेली योजना आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मधाच्या गावाच्या माध्यमातून गाव संपूर्ण समृद्ध करण्यासाठी, निसर्गाने समृद्ध करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबन हे जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या गावात होऊ शकतात आणि पर्यावरणासाठी हे गाव फार महत्त्वाचं आहे. जसं आपण इतर गावं केली तशी सुद्धा आता सगळ्यांनीच त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की पुढच्या काळात आपण 54 लाख रुपये त्या गावाला घटक म्हणून आपण सगळं अनुदान देत असतो. त्यासोबतच त्या गावातील लोकांना 90% अनुदानावरती मधमाशांच्या वसाहती पेट्या उपलब्ध आहेत. शिवाय जर मध विकला गेला नाही तर खादी ग्रामोद्योग मंडळाची त्याला गॅरंटी आहे परत घेण्याची किंवा मध विकत घेण्याची. तर हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे आणि मंडळाचं नाव याच्यामुळे सर्व दूर गेलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मागच्या काही दिवसात मधुबन हा ब्रँड आपल्याला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी आणि शासनाच्या अनेक उपक्रमात दिसून येतो. त्याचं बरंचसं श्रेय, सगळ्यात मोठं श्रेय कोणाला जात असेल तर ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांनी सगळीकडे सांगितलं की आमचा मध हाच तुम्ही भेट म्हणून द्या, सत्कारासाठी फुलं आणि पुष्पगुच्छ देण्याच्या ऐवजी मधुबन भेट ही आपण सुरू केलेली परंपरा आता अनेक ठिकाणी जात आहे. ह्याचं फारच महत्त्वपूर्ण गोष्ट झाली आणि आपल्या मधाची मागणी त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या सगळ्या योजनांचा मी यासाठी आढावा घेतला की या योजना आपल्याला बळकट करण्यासाठी आहेत, तशाच ग्रामीण भागातील लोकांना समृद्ध करण्यासाठी, त्यांना आर्थिक स्वावलंबन देण्यासाठी फार महत्त्वाचं काम करत आहेत. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून गेली 64 वर्ष आपण पुढे जात आहोत. या सगळ्यांच्यामध्ये जसे सेवानिवृत्त कर्मचारी तसेच आत्ता कार्यरत कर्मचारी देखील आहेत. कमी लोकांच्यावरती एखादं मोठं काम कसं करावं हे मला खऱ्या अर्थाने खादी ग्रामोद्योग मंडळाच्या आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांकडून शिकावंसं वाटतं. अत्यंत कमी स्टाफ असताना सुद्धा आपण जे काम करत आहात ते अतिशय उल्लेखनीय आहे, परंतु ते कामाला गती देणं हे तेवढंच गरजेचं आहे असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो. मला आदरणीय सभापती महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, सहमुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी इथं बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आपल्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.